सेलू तालुक्यातील वालूर येथील जिल्हा परिषद कन्या प्रशाला परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण वाढल्यामुळे विद्यार्थिनीसह येणाऱ्या जाणाऱ्या पादचारी, वाहनधारक यांना करण्यात आलेल्या अतिक्रमणाचा अडथळा निर्माण होत आहे. या संदर्भात सेलू पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. त्याबाबत आठवडा उलटला तरी कसल्याही प्रकारचा यामध्ये बदल झालेला नसल्याने ग्रामस्थ शेवटी एका निवेदनाद्वारे उपोषणाचा इशारा सोमवार 1 जानेवारी 2024 रोजी वालूर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक भगवान शेळके यांना दिला असून या रस्त्याच्या संदर्भात ग्रामस्थ 8 जानेवारीपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहेत. मागील काही वर्षापासून वालूर गावच वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सोयीनुसार ग्रामस्थांनी केलेल्या अतिक्रमणामुळे व त्यांच्याकडेच होत असलेल्या दुर्लक्षामुळे हे अतिक्रमण एक प्रकारे गावाला लागलेली कीडच होऊ बसले आहे. वालूर येथील जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या परिसरात भंगार साहित्य टाकणे, जनावरे बांधण्यासाठी मोकळ्या जागेचा वापर करणे या सगळ्या प्रकारामुळे शाळेला जाणाऱ्या विद्यार्थिनी, पालक तसेच या परिसरातून जाणारे पादचारी यांना अडचणीचे ठरत आहे. या संदर्भात ग्रामस्थांच्या वतीने मागील 8 दिवसापूर्वी सेलू पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी यांना एका निवेदनाद्वारे अतिक्रमण हटविण्याची मागणी करण्यात आली होती. परंतु आठवडा उलटल्यानंतर देखील या मागणीकडे पंचायत समितीच्या वतीने दुर्लक्ष करण्यात आल्यामुळे 1 जानेवारी रोजी ग्रामस्थांनी वालूर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक भगवान शेळके यांना निवेदन देऊन 8 जानेवारी रोजी अतिक्रमण परिसर हटविला नाही तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थ उपोषण करतील असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनाच्या प्रती पोलीस निरीक्षक सेलू, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सेलू यांना देण्यात आल्या आहेत.